डोक्याचं पाणी झालं का तुझ्या? डोक्याचं पाणी झालं.
क्या हो गया?
गोल- गोलटी आहे का? गोलटी आहे.
कोई बात नहीं है, चलेगा वो लेगा ना. भाई आठ सौ नहीं देगा, नौ सौ खाली करेगा तू? आठ सौ में खाली करेगा?
पाचशे रुपयामध्ये म्हणतो माल. डोक्याचं पाणी झालं का?
मी काय म्हणतो, अ, मामा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, दुपारचे वाजले जवळपास अ, साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, जर दररोजच्या तुलनेत बघितलं तर आवक लेट यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे मार्केटचा जो टाईम होता तो अडीच पावणे तीन तीन वाजेपर्यंत चालू होऊन जायचं, परंतु आता मार्केट पावसामुळे लेट चालू व्हायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता, अजून पण आ- पाहिजे तेवढी आवक आलेली नाही. जवळपास बोटावर मोजणे इतके वीस ते बावीस गाड्यांची आवक आहे सध्या. बघू मंडीमध्ये जाऊन आत्ताचा बाजारभाव काय चालू आहे. वीस किलोसाठीचा बाजारभाव असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अपडेट हे वेळोवेळी आणि क्वालिटीनुसार बघायला मिळतील. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा.
ये इनको ले ले.
घेतला का? घेतला का भाऊ?
मैं ऐसा, चलो आ जाओ. बोल भाऊ, साहब क्या मानते भाई?
पलटी के रेट में कोई कम नहीं है, बोलो.
कितना? अरे घर खाली उसको दे. किती? आठशे अकरा लावा.
हो गया, चलो रखो.
तिथं जाऊन किती कमी होते ती इथंच सांग.
नाही नाही, कमीच नका करू ना.
होगा, कह रहा हूँ, जब हो गया सबके बीच में रखो पर.
चलो जाओ.
आठशे अकरा.
माल ऐसा ही है, एक ही है लगा है, बस एक ही रखो तो.
इतने आदमी में हो गए तो क्या काम करने का? जाओ, चलो इधर देखो.
ठीक है ठीक है,
आठशे ग्यारा. शेठजी नमस्कार. काय परिस्थिती आहे आजची? पोझिशन काय आहे टोमॅटोची?
आज का नौ सौ रुपये.
नऊशे रुपये लोकल आहे.
नहीं है, पड़ता नहीं है, फिर भी नौ सौ रुपया आज यहाँ रेट खुलेगा.
नऊशे रुपये एक्सपोर्ट चालू आहे का?
है बारिश की वजह से आवक नहीं है.
आवक कमी आहे आज. ठीक आहे. काय परिस्थिती वाटते एकंदरीत पुढे येणाऱ्या काळात?
चलेगा, ऐसे ही चलेगा.
ऐसे ही माल चलेगा.
हाँ, ऐसे ही चलेगा. बारिश में माल खराब होगा, बारिश में माल खराब होगा तो रेट बढ़ेगा ही बढ़ेगा.
हो गया खराब, बहुत माल खराब हो गया अभी.
हाँ, तो अभी और इस, इस, इस भाग में जो है ना, जितना जो है ना, अभी गिरनारा भी एक महीना लेट है.
हाँ.
एक महीना तो मार्केट शंभर टक्के रहेगा ही रहेगा.
किती होईल भाऊ मार्केट तरी?
वही नौ नौ सौ हजार, नौ सौ हजार चलेगा.
ठीक आहे, चलेगा, चलो.
Hundred percent.
नाही, आवकचं पुढं काय वाटतं तुम्हाला?
आवक का भी कम रहेगा भैया, ये क्लाइमेट.
पावसाने पावसाने माल
हाँ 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 हाँ.
भरपूर माल खराब झाले, त्याच्यामुळे आवक कमीच राहणार.
शंभर निघायचे तिकडे किती निघते आता?
का दस बीस तीस चालीस चालीस निकले.
चाळीस पन्नास पर्यंत निघते.
चाळीस पन्नास पर्यंत.
तो शेतकरी का व्यापारी ते?
काय हो मागितलं आज?
व्यापारी
नाही आले का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
नऊ रुपये.
नऊ रुपयेपर्यंत.
कालचं मार्केट होतं सातशे आठशे रुपये.
मीडियमला ना? चालेल. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
आमचे जवळजवळ.
वीस वीस पंधरा पंधरा पुढे होत
होत आली का? म्हणजे आवरत आली बा प्लॉट पण. नंतरच्या प्लॉटचं काय, नंतर लागवड आहे का?
गावाकडे
नाही लागते. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. कुठला माल दादा?
मावडी.
काय हो मागितलं आज?
एकशे दहाला एकच.
ठीक आहे. प्लॉट कसं काय?
प्लॉट आहे बरे यार.
अजून बरे आहे का? पाऊस नाही चालू नाही झाले का अजून?
अजून चालू नाही
पाऊस आहे का तिकडे?
मग भरपूर झालं.
ठीक.
अं, ते दहा आहे, ते सात कॅरेट आहे. बोला बरोबर. हा, साडेआठ. आपण मार्केट तुम्ही सांगा.
काय चालू आहे भाऊ मंडी काय चालू आहे आता साधारण?
साडेसहा.
कुठला माल आहे भाऊ? तिसगाव. काय हो मागितलं आता? काय हो मागितलं? सातशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे? नऊशे रुपये. ठीक. मित्रांनो, साधारणतः मंडी भरायला सुरुवात झालेली आणि आवक जर बघितली तर आवक बऱ्यापैकी कमी. आता बघू काय चालू आहे सेटची मंडी काय चालू आहे आता?
भाई शाहू है अकरा सौ रुपये.
साऊ आर्यमान काय चालू आहे? लोकल लोकल लिया क्या आपने?
आर्यमान नौ सौ साढ़े नौ सौ. अभी आठ सौ इक्यासी रुपये भेजा.
आठशे एक्क्याऐंशी. ठीक आहे. काय हो मागितलं काका आज?
आता साडेसातशे पर्यंत मागा.
साडेसातशे रुपये लोकल का? मीडियम माल आहे का आपला?
मीडियम मीडियम
आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
पावणे सहा आठशे पर्यंत बस.
पावणे आठशे पण खाली व्हायला पाहिजे. कुठला माल आहे आपला?
खडक सुक्या.
काय हो मा- म्हणजे परिस्थिती कसं काय प्लॉटचं?
परिस्थिती वाईट झाली, नाही राहिली.
नाही राहिले, पत्ती जाम झाली पावसाने.
आठ दिवसात काहीच राहत नाही. आठ दिवसात ऊन जर पडला ना, आठ दिवसात काहीच राहत
हां, काहीच राहणार नाही. नंतरचे प्लॉट आहे का?
नाही. नंतर
नंग नागपंचमीच्या लागवडी वगैरे काही? म्हणजे आठ ते पंधराला इथले पंधरा ते वीस दिवसात
पंधरा दिवस जरा पंधरा दिवस उघडलं तर आठ दिवस, नाही उघडलं तर पंधरा दिवस.
पंधरा दिवसात टोमॅटो संपूर्णच जातील भैया भागात.
दहा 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 पिकअपच्या पुढे राहणार नाही. ते आमच्या गावचे हे गाडीवाले पण आमच्या गावचे, हे भरपूर माल वाहत्या यांच्याकडे सगळ्या क्वालिटी आहे.
बरोबर. हां हा ना, ठीक आहे, चालेल.
काय काय करायचं?
ते विचारते
हे आमच्या गावचे आहे नाही, ज्येष्ठ माणूस आहे.
नाही नाही, काही नाही, ठीक आहे, चालेल.
आत्ताशी आलोय मार्केटमध्ये, तर बघू काय निघतं काय नाही, कोण काय घेत आहे.
हां, काही काही गेले आता आठशे साडेआठशे गेले सुपर मालाच्या गाड्या.
हा, म्हणजे कालचाच रेट आहे सरासरी.
कालचा रेट आहे, कालचा
कालही आठशे साडेआठशेच होती सुपर माल.
सुपर माल. ठीक आहे, चालेल.
तर अजून काय मागताय?
सातशे साडेसातशे मीडियमला चालू आहे.
लोकल मीडियमला.
लोकल.
हा, मग तीच रेंज धरून चाला, कारण की माल आता
हां, शॉर्टेज होत चालले हो माल दिवसेंदिवस, पाऊस भरपूर प्रमाण.
हा मग आता पाऊस पाऊस चालू आहे कंटिन्यू, तीन दिवसापासून पाऊस चालू आहे. त्या हिशोबाने माल आता ज्या आता काही निसर्गाच्या हातात आहे.
बरोबर.
ते शेतकरी तरी त्या हिशोबाने खूप काळजी करून मालाची हे करून आणतोच मार्केट.
काळजी करून करून तरी किती घेणार नाही.
ते पण काय करतील असं आहे ना, व्यापारी काही करू शकत नाही, शेतकरी काही करू निसर्गाच्या पुढे.
<laughs> हा, बरोबर, चालेल, ठीक आहे. कुठला माल दादा?
वडाळी भुईच आहे.
वाटेल भुईचा. काय भाव मागितला आज?
आज मागू राहिले सातशे एकवीस एकावन्न मागितले.
हां, दिला नाही का अजून?
काय परिस्थिती दिला नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला?
कमीत कमी आठशे प्लस.
आठशे प्लस जायला पाहिजे खाली.
कारण शेतकऱ्याची परिस्थिती भयान झालेली आहे.
सुपर बरोबर आहे.
आणि माझा स्वतःचा एक सव्वा बिघ्याचा प्लॉट आहे.
हां.
आतापर्यंत एकशे तीस कॅरेट विकले आणि प्लॉटची पूर्णपणे खराब झालेला आहे पावसामुळे.
हां. पावसामुळं.
एकोणीस तारखेपासून डेली पावडर मारतोय तरी तरी ही कंडिशन मालाची आहे आजही.
बरोबर.
आणि अजून लई झाले तर दीडशे कॅरेटच्या वर निघणार नाही.
बस तीनशे.
म्हणजे यंदा एवढा भाव असूनही बी यंदा शेतकऱ्यांनी हुरळून शेतकऱ्यांनी लई हुरळून न जाता संयमाने टमाटे विकावे आणि लई कुठले काही जास्त करू नये मोठं काम.
मजा नाही, फक्त लेवल लेवल म्हणून काहीतरी झालं भाऊ. बरोबर आहे.
अपेक्षा लई मोठं काम किंवा लई कागद करू नये.
नाही, बरोबर आहे.
लई किंवा शेतकऱ्याला पाहिजे असं का कारण
नाही तर मग या वर्षी आहे सातशे आठशे, पुढच्या वर्षी लागवडी जास्त व्हायच्या परत.
लागवड तर होणारच जास्त, प्रचंड लागवड राहणार. पुढल्या वर्षी फुकट टमाटे विकणार कमीत कमी दोन महिने.
आणि बरोबर आहे.
मी आजच शब्द देऊन सांगतो, पुढल्या वर्षी दोन महिने टमाटे फुकटच विकणार.
कांद्याची सुद्धा तीच परिस्थिती होईल असं एक.
नाही, कांद्याची परिस्थिती होईल, पण आता हा पाऊस एवढा त्रास देऊ राहिला, जो कांदा पाच भाजीवाला आहे तो कांदा राहणार नाही.
हा. हा. बरोबर आहे.
पण कांदा यंदा किती काय झालं तर तीन हजार प्लस कांदा विकेल राहील.
नुकसानी जास्त होऊ राहिलं, नुकसानी जास्त होऊ राहिले.
प्रचंड नुकसान आहे. मी एक सर्वसामान्य चार पाच बिघेवाला शेतकरी आहे.
बरोबर आहे.
खूप मेहनत घेऊन मी शेती परवडून नाही राहील.
नाही परवड राहील.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठं उरुळून न जाता संयमाने पैसे खर्चावे.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. चालू आहे आज
आज आहे ना साडेसातशे आठशे.
साडेसातशे ते आठशे तीस रेंज आहे भाऊ.
हा, माल थोडे हलके झाले.
माल हलके पावसामुळे जाम होऊ राहिले मला. ठीक आहे, चालेल चालेल.
लोकलच द्यायचं आहे ना तू काय बा आता काही
लोकलच
कुठला माल आहे काका?
बडा
बडाण्याचा. काय भाव मागितला आज?
साडेसातशे मागत आहे,
साडेसातशे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
साडेआठशेपर्यंत
साडेआठशे पर्यंत.
सातशे एकावन्न रुपये लावतो का काय? लोकलचं काम आहे आपलं.
लोकलच देऊ राहिले, लोकलच. आता ते काय शेवट आहे ते ते का बा आता शेवट नाही, मीडियम आहे, लोकल आहे.
आपलं मीडियमचं काम आहे.
farmasset. हा करण, नमस्कार.
माल मीडियमच आहे.
हा,
मला संपणार
साडेसातशे रुपये लावून देतो.
माल संपत आले का तिकडे? किती दिवस चालतील अजून प्लॉट? झाले एंड. नंतरच्या लागवडी नाही का? नाही का? पाऊस. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
कैरेट में पलटी, लोकल का काम है.
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे? नांदूर खुर्द.
देखना थोड़ा इधर उधर करके ले ले बुला के एक रिक्शा को.
आठशे अकरा रुपये. लोकल का?
लोकल.
दिला का मग कोण?
हा, चाललो मग आता काय डबल ट्रिप आणायची मग जाऊ.
ये शेतकरी आहे, हा खरेदार आहे.
ठीक.
उधर जाके झंझट नहीं करूंगा बाद में.
का तिरंगा लूंगा नहीं भैया.
बैठो ना, वो क्या ड्राइवर बैठ
चल रहे.
डोक्याचं पाणी झालं का तुझ्या? डोक्याचं पाणी झालं?
क्या हो गया?
गोल- गोलटी आहे का? गोलटी आहे.
कोई बात नहीं, चलने का बोल लेगा ना भाई. आठ सौ नहीं देगा, नौ सौ खाली करेगा तू? नहीं नहीं, आठ सौ में खाली करेगा क्या?
पाचशे रुपयामध्ये म्हणतो माल, डोक्याचं पाणी झालं का?
हो, मी काय म्हणतो, अ, मामा आपल्याकडे जाऊ, चला खाली करा.
कुठला माल आहे काका?
पट्टी दाखवा त्यांना.
घ्या ना, मागा ना तुम्ही.
दिले दिले दिले, पट्टी दिली.
काय भाव दिला?
फोटो काढा एकदम. अहो, पावती पावती.
सातशे एक, सातशे एक्क्याऐंशी.
सातशे एक्क्याऐंशी रुपये.
कोणता हा का?
हं, सातशे एक्क्याऐंशी बावीस झाले मीडियम सातशे एक रुपये.
मीडियम. ठीक आहे, दिला काका मग यांना.
बघूनही जायचं, लगेच खाली करायचं.
अपेक्षा काय आपली? अपेक्षा काय? साडेआठशे रुपये. किती कुठं कुठं घेतोय? ठीक आहे. अरे म्हणे ना कुठलं माल दादा?
हो.
खडक काय भाव मागितला आज?
सातशे साडेसात.
सातशे साडेसातशे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
काय अपेक्षा काय संपत्ती काय शकते?
नाही, पण तरी काय भाव आजच्या कालच्या तुलनेत भाव?
कालच्या तुलनेत काय झालं पाहिजे हजार.
हजार एक रुपये, आठशे साडेआठशे पर्यंत काल ॲव्हरेज नाही, बरोबर.
माल नाही ना त्यामुळे आवरेज नाही त्यामुळे.
किती कुठं आपला साधारणतः आता?
चौथा पाचवा आहे.
नवीनच चालू होईल का? किती दिवस चालतील अजून? प्लॉटच्या परिस्थिती कसं काय?
हे प्लॉट नाही का?
नाही का? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास साडेतीन ते पावणे चारचा टाइम झालाय आणि मंडीची परिस्थिती बघता आवक भरपूर प्रमाणात कमी. बाजारभाव जर बघितला तर साडेसातशे पासून तर आठशे रुपयापर्यंत, सातशे रुपयापासून तर सा- आठशे रुपयेपर्यंत आत्ताचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. मित्रांनो, सध्या तुमच्या इकडे आजचे बाजारभाव काय निघाले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण माहिती होईल इतर बाजार समितीमध्ये काय बाजारभाव चालू आहे आजचा टोमॅटोला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.